तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
कोणाच्या मुळावरती येत आहे? ज्यांनी तुम्हाला राजकारणामध्ये जन्म दिला, ज्यांनी तुम्हाला लोकांमध्ये ओळख दिली, त्या shivsena या नाही आईचा घात करताय तुम्ही. आणि जो आईचा घात करतो तो काय लोकांना न्याय देऊ शकतो? आणि आता तुम्ही यांच्या पायावरती लोटांगण घालताय, त्याच्या मनात हेच असेल, अरे याला जरा कुठे मधाचं बोट चाटवलं तर ह्यांनी आईचा घात केला, हा उद्या उठून माझा घात करणारे निश्चित आहे, मग कशाला याला पोसायचं? हे पाप ते जे करतायत ते त्यांना आत्ता नाही कळणार. घात केल्यानंतर तो घात आम्ही होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. पण घात केल्यानंतर कळेल, अरे आपण कोणाशी लढलो, आपल्याला कसं लढवलं गेलं, आपल्याच लोकांना आपल्या अंगावरती टाकलं गेलंय. आणि लढवणारे म्हणजे ही काही कोंबड्याची झुंज नाहीये की कोंबडे झुंजतायत, त्यांचा रक्तपात होतोय आणि झुंजी लावणारा मध्ये मध्ये मस्त मजा करतोय. ही परिस्थिती आज आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही अनंत तरे साहेबांसारखी माणसं ही आवश्यक वाटतात. आज नुसत्या त्यांच्या आठवणी आठवणीची पानं, अरे वा छान पुस्तक काढलं, पुस्तक काढलं त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहेच, पण मी सगळ्यांना सांगतोय की हे पुस्तक वाचा, जरूर वाचा, जरूर बघा, पण वा छान काय माणूस होता नाही, तो त्यातला छानपणा आपल्यामध्ये काहीतरी येऊ द्या, थोडा तरी येऊ द्या. म्हणजे जसं आज म्हणजे असं आता तुम्ही सांगितलं ना की हा दुसरा स्वीय सहाय्यक, एक यशवंतरावांचा आणि दुसरा हा, आपली कोणाची कोण पुस्तकं काढेल असं माझं म्हणणं नाहीये, पण आपण असं काहीतरी करू शकतो का, करू शकलोय का की आपल्यानंतर सुद्धा लोक आपली आठवण काढतील चांगले यांनी. हे जरी काहीतरी आपण घेतलं या पुस्तकातून तरी मी म्हणेन या पुस्तकाचं आणि अनंत तरेंच्या आयुष्याचं सार्थक झालं. असो, आज तुम्ही सगळे इकडे जण आलात, आठवणी तर खूप आहेत, त्या सांगायला लागलं सांगायला लागलं तर आणखीन पुस्तकाची पानं वाढतील. पण अनंत तरे यांनी जे एक आपलं व्रत घेतलं होतं, सेवेचं व्रत, ते व्रत घेऊन आताची सुद्धा shivsena पुढे चालले. आणि भाषणाच्या सुरुवातीला मी जो काही उल्लेख केला की आत्ता म्हणजे गाडीत बसल्यानंतर ठाणेकर कसे राहत असतील, कसे इकडनं तिकडे जात असतील, विकास झालाय, विकास झालाय, विकास झालाय, मग विकास झालाय तर पैसा खर्च झालाय, मग खर्च गेला कुठे, कोणाच्या खिशात गेला? ट्रॅफिक जाम एवढा होतो, एवढा ट्रॅफिक जाम मी यापूर्वी कधी ठाण्यात पाहिला नव्हता. या सगळ्या गोष्टीबद्दल महापालिका लुटले, राज्याची तिजोरी लुटले, मुंबईची तिजोरी लुटलेली आहे. मुंबई आणि ठाण्याची महापालिका म्हणजे मुंबईवरती जवळपास सव्वा दोन लाख कोटीचं देणं देऊन करून ठेवलेलं आहे. कोणी केलं हे? आहे शेतात जायला.
शेतात जायला हेलिकॉप्टर, काय शेतकरी पंचतारांकित शेती हेलिकॉप्टरनी शेतात जातो. मग इकडे जरा काही मनासारखं नाही झालं तर तिकडे जाऊन हेलिकॉप्टरने जातो, पण भाजी काप कापतो का रेडा कापतो माहिती नाही. तर या भ्रष्टाचाराविरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा काढतोय आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे की आपल्यासोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे. कारण शेवटी आपल्या मुळावरती कोण येत असेल, आपण भांडत राहायचं, मग मग शत्रू हवेत कशाला? आपणच जर का आपले शत्रू होणार असू तर शत्रू आपल्याला बाहेरचे कशाला पाहिजेत, घरातले शत्रू आहेत ना. त्याच्यामुळे आता हे घरातलं शत्रुत्व सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिलं उखडून फेकून द्या. आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो, जसं shivsena प्रमुख म्हणाले होते ना, त्या शत्रूला जेव्हा उखडून फेकले फेके फेकला जाईल ना, तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत एकविरा आईच्या दर्शनाला येईल. ठीक आहे, मला वाटतं ठाणेकरांनी ठरवलं तर नक्की होईल. आणि ठाणेकरांनी एकदा ठरवलं की ते ठरवतात आणि तसं ते करतात, आणि तसं तुम्ही ते कराल याची खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.